असताना मागील दोन वर्ष आपण मला सातत्याने बोलवत आहात, पण कदाचित नियतीला काय मान्य असेल मला माहीत नाही. मी आमदार म्हणूनच गावात यावं, वाडीत यावं असं काहीतरी नियतीला मान्य असेल आणि म्हणून आज आमदार निलेश राणे म्हणून आपल्यासमोर मी इथे उभा आहे. मी पाच वर्ष दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा खासदार म्हणून पण काम बघितलं. हा मतदारसंघ तेव्हा माझ्या मतदारसंघात यायचा आणि अनेक विकास कामं अजूनही करायची राहिली. मी कुठल्याही पक्षीय राजकारणात, आपण सगळे महायुतीचे लोक इकडे जमलेलो आहोत, आपण एकत्र मिळून गावाचा विकास केला पाहिजे. मी दीपकजी बेंद्रे यांना त्यांचा मतदारसंघ, मला असं वाटतं तुमच्या पंचायत समितीमध्ये येणारा हा, त्यामुळे दीपक माझ्या घरचा एक सदस्य असल्यामुळे दीपक मागेल ते काम देणं हे माझं कर्तव्य मी समजतो आणि त्याच त्याच हेतूने मी आजपर्यंत दीपकनी कुठलंही काम आणलं तर ते समाजासाठी योग्यच असेल, त्यांच्या विभागासाठी योग्यच असेल आणि म्हणून ती मागणी त्यांनी आपल्याकडे केली असं समजूनच कुठल्याही त्याच्या कामाला मी नकार दिलेला नाही किंवा भावना आमची आहे, आमची काम करायची तशी पद्धत आहे. आणि येणाऱ्या अनेक निवडणुका ज्या काही येतील त्या आज काही निवडणुकीचं काही सांगणार नाही, पण राजकीय परिस्थिती काय आहे त्याच्यावरही मी काय बोलणार नाही. आज गणेश जयंतीच्या निमित्ताने आपण इथे मला बोलवलं, कधी निवडणुका येतील तेव्हा बाकीचं बोलू, नाहीतर दोन वर्ष ज्या आतुरतेने तुम्ही मला बोलवलं पुढच्या वर्षी मला बोलवणार नाही, म्हणून जास्त काही न बोलता आपण सगळे एकच आहोत लक्षात ठेवा. आणि आपण सगळे हिंदुत्वासाठी एकत्र आले आहोत महायुती म्हणून, एवढंही आपण लक्षात ठेवा. या सगळ्या गोष्टी आपण लक्षात ठेवून पुढची पावलं पावलं उचलली पाहिजे. मी खरोखरच आपला मनापासून आभारी आहे, आपण मला बोलवलं, नाहीतर कुठल्या माजी खासदाराला कोण लक्षात ठेवतं. तुम्ही एका माजी खासदाराला लक्षात ठेवलं त्या गोष्टीचं खरोखर तुम्हाला सलाम, तुम्हाला कौतुक आहे. मी अनेक वेळेला रवीला पण सांगतो की रवी, मला जीवनामध्ये काय मिळालं मला माहीत नाही, पण रत्नागिरी जिल्ह्या रत्नागिरी जिल्ह्याने जी मला ओळख दिली ना ती इतर कधीही मला कुठला दुसरा जिल्हा देऊ शकणार नाही, अशी ओळख मला या रत्नागिरी जिल्ह्याने दिली. आणि ते आणि ते खरोखरच माझं नशीब मी समजतो. आपण सगळे इथे एवढ्या मोठ्या संख्येने इकडे जमलात, माझी वाट बघितली. खरं तर कार्यक्रमाला उशीर झाला, मला यायला उशीर झाला. हा सकाळी उठल्यापासून मला फोन करतोय, ते आता दुपारी सगळं झाल्यानंतर आज इकडे संध्याकाळ मला पोहोचण्यासाठी संध्याकाळ झाली, त्याबद्दल मला क्षमा करा. पुढच्या वेळेस आपण जर बोलवलं तर वेळेवर यायचं नक्की प्रयत्न करीन.
आणि धुरत मी आलोय एवढं फक्त परत एकदा बघून घ्या, म्हणजे तुमची मनातली शंका जाईल आणि हा खराच निलेश राणे आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही मनापासून बोलवलं त्या गोष्टीचा मला आनंद आहे. नाहीतर कोण, जसं म्हटलं, कोण कोणाला लक्षात ठेवतो आजच्या जगामध्ये, पण तुम्ही ठेवलं आणि आग्रहाने नाही आलंच पाहिजे. मी म्हणलो आता बघतो, प्रयत्न करतो, खरं की काय, म्हणजे एवढं एवढं त्यांना मनापासून वाटत होतं की मी यावं. अशी लोकं माझ्या जीवनामध्ये कमी आहेत, म्हणून तुम्ही लक्षात राहणार माझ्या, तुम्ही लक्षात राहणार. तो कुठेही म्हणजे हायवेवरती काही जरी झालं, एक दगड जरी पडला तरी तो मला फोन करतो, असा आमचा अरविंद लांजेकर आहे. म्हणून ही सगळी मंडळी खूप दिवसानंतर मला भेटते या, कारण का आता मतदारसंघ तिथे असल्यामुळे थोडा वेळ तिकडे द्यावा लागतो आणि हा मतदारसंघ आता योग्य हातामध्ये आलेला आहे. किरण शेठ सामंत आज जसं काम करतायत, त्यांची काम करण्याची पद्धत मी जवळून बघतोय. त्यांनी ह्या मतदारसंघाचा संपूर्ण आढावा निवडणुकीच्या अगोदरच घेतलेला आहे. प्रत्येक विभागवार प्रत्येक गावाची माहिती त्यांना आहे आणि त्यांचं कामाचं नियोजन जसं कुठल्याही विषयाचं नियोजन जसं ते करतात, आपल्याला शंभर टक्के जो मागच्या पंधरा वर्षामध्ये न्याय मिळाला नाही तो ह्या पाच वर्षाच्या आत म्हणजे अडीच वर्षातच ते करून पूर्ण आपल्या हातात देऊन टाकतील. हा मतदारसंघ असा घडवतील जो मागच्या पंधरा वर्षात घडला नाही, असा मतदारसंघ किरण शेठ सामंत शंभर टक्के घडवतील या मनामध्ये माझ्या मनामध्ये शंका नाही. मी आणि आपल्या महायुतीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि नेत्यांना मी मनापासून माघी जणे जणे माघी गणेश जयंतीच्या शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.